हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज एक आगळा वेगळा व्हिडिओ घेऊन आली आहे. गौरी आगमन लवकरच येत आहे. गौरी गणपतीचे दिवस आता एक 2-3 दिवसावरतीच आले आहे. चला म्हटलं आपण गौरीला साडी नेसून पाहावी आणि सगळ्यांना सांगावं की स्टँडवरती छान सुंदर अशी गौरीला साडी कशी नेसवायची. स्टँडवरतीही छान एकदम सोप्या पद्धतीने आपण साडी नेसू शकतो. तर एक पाट घेतला आहे, पाटावरती मी स्टँड मांडले आणि स्टँडला छान असं पाटाला एकदम पॅकमध्ये बांधून घ्यायचं. तर सुतळीच्या साह्याने मी स्टँडला एकदम जाम असं व्यवस्थित जे स्टँड आपलं हलणार नाही अशा पद्धतीने मी ते स्टँड बांधून घेते. मग जेणेकरून आपल्याला काय होतं, आपण जेव्हा देवी म्हणजे लक्ष्मीला गौराईला साडी नेसवतो तेव्हा ते स्टँड हललं नाही पाहिजे आणि त्यावरती आपण बॉडी वगैरे वरती ठेवल्यानंतर स्टँड एकदम प्रॉपर बसलं पाहिजे. म्हणून छान असं त्या पाटाला एकदम टाईट स्टँड बांधायचं. एकदम पाट अजिबात पाटाला बांधल्यानंतर स्टँड अजिबात हललं नाही पाहिजे अशा पद्धतीने एकदम जाम. कारण जेव्हा बेस पक्का असेल तेव्हा आपल्याला पुढं काम करायला काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणून ते थोडा वेळ लावून द्यायचा, पण आपलं स्टँड एकदम छान असं त्या पाटाला बांधून द्यायचं. आणि गौरीला साडी नेसवण्यासाठी मी पिना, आपल्या सेफ्टी पिना असतात ना त्या पिना, अजून यू पिना असतात त्या पिना, साडी, आणखीन चिकटपट्टी वगैरे लागते, आणखीन आपले पेपर, न्यूजपेपर वगैरे लागतात. हे सगळं साहित्य घेतलं. स्टँडला एक म्हणजे पाटाला एकदम छान एकदम प्रॉपर स्टँड बांधून घेतलं मी सुतळीच्या साह्याने. आणि त्यावरती आपण जे आपले पेपर असतात ना ते एकदम रोल करून स्टँडला बांधले, जेणेकरून काय होतं, आपण जेव्हा गौरीला साडी नेसवतो ना त्याचा फुगीर भाग असतो ना तो खूप छान असं साडी नेसवता येते. म्हणून असं एकदम छान असं थोडंसं जाड पद्धतीने पेपर आपण स्टँडला लावून घ्यायचा, चिकटपट्टी लावायची आणि चिकटपट्टी लावल्यानंतर आपण दोऱ्याने पण बांधायचं, म्हणून जेणेकरून आपलं ते खाली पेपर सटकले नाही पाहिजे. असं जाम पद्धतीने बांधायचं, थोडासा वेळ लावून द्यायचा, पण छान असं स्टेप बाय स्टेप करायचं. खूप वेळ लागत नाही, पण एकदम प्रत्येक गोष्ट व्यवस्थित आणि मन लावून केली ना खूप छान होते. छान असं मी चिकटपट्टीने पॅक केलं आणि त्यावरती परत मी सुतळीच्या साहाय्याने छान असं त्याला पेपरला पॅक करून घेतलं. आणि नंतर साडी नेसवल्यानंतर आपल्याला पिना वगैरे लावायला लागतात, त्यासाठी काय करायचं, जे काय आपल्याकडं कॉटन साडी किंवा काही कुठली पण एक कापड नवीन मी घेते, कारण मी गौराई माझ्या घरी पण बसतात, मी नवीनच म्हणजे कापड वापरत असते. मग मी काय नवीन पीस घेतला आणि पीस एकदम छान असा गोल गुंडाळून घ्यायचा आणि त्याला पिनअपने छान असं प्रॉपर सेट करायचा. आणि ज्यांना थोडंसं फुगीर भाग लागतो ना त्यांनी कडेला दोन साईडला दोन पेपरचे गोळे करून छान असे चिपकून दिले तरी चालतील, पण माझं स्टँड बारीक आहे त्यामुळे मी काही लावलं नाही.
थोडंसं मोठं स्टँड असल्यानंतर आपण ते दोन साईडला दोन थोडंसं फुगीर भाग करू शकतो. पण माझ्या स्टँडला काही प्रॉब्लेम नाही, कारण माझं छोटंसं स्टँड आहे. छोटं नाही म्हणजे मध्यम आकाराचं, ह्याच्यापेक्षा मोठे पण असतात, पण माझं मीडियम साईजचं आहे. म्हणून मी छान असा पेपर लावून चिकटपट्टी लावून छान असं पॅक करून घेतलं आणि त्यानंतर एकदम छान असा पीस पण मी त्याला पॅक केला. पीस असा पॅक करायचा की आपली साडी नेसवल्यानंतर त्याला पिना वगैरे आपल्याला जॉईंट करायच्यात, अशा पद्धतीने पॅक असा करायचा. आणि जे आपले मोठी सगळ्यात मोठी जी पिन असते ना सेफ्टी पिन, ते पेपरमध्ये घालून स्टँडमध्ये घालून एकदम वरच्या साईडला छान असं लावून द्यायचं. कसं साडी नेसवायचं म्हटलं की आपल्याला ना दोन जणांची हेल्प असते, करावी लागते, पण मला एकटीलाच करावं लागलं, कारण मी एकटीच होते, त्यामुळं मी एकटीनेच ते केलं, थोडा वेळ लागतो. तर मी साडी घेतली आणि साडीचं जे आपलं पूर्ण मोठी बाजू असते ना काटाची, दोन्ही काटाच्या बाजू एकाला एक जोडल्या आणि मध्यम आकाराने पूर्ण साडीला फोल्ड केलं. पूर्ण साडी मी फोल्ड केली आपल्या पदरापर्यंत आणि आपले निऱ्या वगैरे काही नाही का असे विस्कटू नये म्हणून सगळ्या बाजूने मी चिमटे लावून दिले, प्रॉपर खालीवर होऊ नये म्हणून छान असे त्याला चिमटे लावून द्यायचे. आणि चिमटे लावल्यानंतर काय होतं की आपला निऱ्या वगैरे व्यवस्थित दिसतात, खालीवरती साडी होत नाही. एकदम छान असं सगळीकडे मी चिमटे लावून घेतले. काय होतं असं बेसिक काम करून घेतल्यानंतर आपल्याला पुढे एकदम छान अशी साडी नेसवता येते. मी जशी व्हिडिओमध्ये करते ना स्टेप बाय स्टेप तशा पद्धतीने साडी नेसवा, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. खूप छान आणि कमी वेळेत आपण गौरीला साडी नेसू शकतो. अशी काठपदर साडी घेतली, कसं गौऱ्यांना काठपदर साडी नेसवल्यानंतर काठ वगैरे छान दिसतात आणि सुंदर पण दिसते. एकदम फोल्ड केली साडी आणि फोल्ड केल्यानंतर आपण नेसत्या पण्याकडनं पूर्ण पदरापर्यंत त्याचे आपण निऱ्या कशा घालतो तशा पद्धतीने सगळ्या निऱ्या घालून घ्यायच्या, व्यवस्थित घालून घ्यायच्या आणि पदरापर्यंतच घालून घेतल्या. आणि मग आपल्याला नंतर पदरला आपल्या पदरची पिनअप करून आपण साडी नेसू शकतो. असं छान सगळ्या निऱ्या घालून झाल्यानंतर आपण जे स्टँडला जे मी पीस आणि पॅक केलेलं त्याला छान अशा आपल्या निऱ्या पॅक लावून घ्यायच्या. थोड्याशा मोठ्या मोठ्या पिना वापरायच्या, कारण काय होतं आपल्या जास्तीच्या निऱ्या आणि डबल साडी असते, त्यामुळं मोठ्या मोठ्या सेफ्टी पिना वापरायच्या आणि छान असं त्याला सेट करून द्यायचा. आणि आपण गौरी गणपती म्हटलं की आपण ज्या दिवशी आपल्याला गौरी आवाहन करायचं असतं बघा, त्या दिवशी आपल्याला काय होत नाही, तर असंच मधीच आपण 2 दिवस आधीच आपण गौराईला साडी आपण नेसून ठेवू शकतो. जे वरचा भाग असतो तो आपण नंतर लावला तरी चालतो. आणि असंच छान अशा आपल्याला जशा पद्धतीने साडी घालता येते तशा पद्धतीने आपण साडी छान अशी नेसून ठेवू शकतो. असे काष्टा साडी, पेशवाई साडी, आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या अशा मारवाडी टाईपच्या साडी, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या साड्यांना खूप वेळ लागतो. म्हणून मी दरवर्षी नेहमी आधीच 2 दिवस असं साड्यांच्या छान असे गौरीला साडी नेसून ठेवते, कारण खूप असं घाई गडबड असते. छान असं आपल्याला घाई गडबडीत काही देवीला साडी नेसवता येत नाही, याला खूप असं नाही का निकाशीने काम करावं लागतं, त्यामुळं आधीच आपण करून ठेवत असतो. पहा छान अशा निरा सेट करून घेतल्या मी. सेट केल्यानंतर एकदम छान अशा 4-5 पिना सेफ्टी लावून घेतल्या. जो आपण निऱ्याच्या थोडासा शिल्लक भाग ठेवलेला तो असा पाठीमागून घेऊन निऱ्यांच्या खाली छान अशा 2 सेफ्टी पिना लावून छान असा गोल घेरा लावून पॅक करून घ्यायचा. आणि हे पॅक करून झाल्यानंतर थोडंसं माझी साडी आणि नाही का खाली आली आहे. आणि जेव्हा आपण निऱ्या लावून पिनअप करतो तेव्हा पण आपण एका दोऱ्याने जाम असं बांधून द्यायचं, जेणेकरून आपल्याला आपली साडी नाही का खाली येऊ नये म्हणून, कारण डबल पदरी असते. असे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप छान असे सुंदर पद्धतीने आपण गौरीला साडी नेसू शकतो. छान सगळ्या निऱ्या पिनअप झाल्यानंतर सगळ्या निऱ्या मी छान अशा पांगवल्या. एकदम प्रत्येक निरीवरनं आपण हात फिरवायचा, एकदम इस्त्रीवाणी निऱ्या दिसतात. छान अशा पांगवून ठेवल्यानंतर छान एका दोऱ्याने सगळ्या निऱ्या थोड्याशा पांगून जाम असं बांधून द्यायचं, कारण आपल्याला छान असं सेटअप तयार होतो आपला आणि घाई होत नाही आणि गौराई छान पद्धतीने उभा राहते, अशी हालत नाही. सगळ्या निऱ्या छान अशा मी व्यवस्थित करून एकसारख्या छान एका साईडला करून ठेवल्या. अशा व्यवस्थित इस्त्रीसारख्या करून ठेवल्या की छान अशा आपल्याला पांगून ठेवता येतात, सुंदर दिसतात. आणि त्याच्यानंतर आपण पदराची बाजू गोल फेरा मारून एका साईडला मांडून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपला जो वरचा भाग असतो ना देवीचा, म्हणजे लक्ष्मीचा मधला धडाचा भाग, आणखीन मुखवटा वगैरे मांडून छान असं त्याच्यावरती आपण पदर घेऊ शकतो. आता जो पदराचा आपला काठ असतो ना, तो काठ असा छान असा आपण पिनअप करून आतमध्ये लावून टाकायचा. म्हणजे आपल्या पिनअप निऱ्यांच्या साईडला आपण छान असं काठ दिसतं म्हणून निऱ्यांच्या आतमध्येतल्या बाजूला थोडंसं घालायचा आणि छान अशी आपण पिनअप लावून घ्यायची. आणि शिल्लक राहिलेला पदर आपण पाठीमागच्या बाजूने सरळ असा पुढे घ्यायचा. छान आपलं काठ पण दिसतं निऱ्यांच्या खालून सुंदर असं. साडी नेसवताना पिनअपचा वापर जास्त करायचा. छान अशा सगळीकडे जाम पिनअप करून घ्यायची, म्हणजे साडी अशी हलत नाही, व्यवस्थित सेटअपमध्ये बसते. पाठीमागून सगळा पदर मी पुढे घेतला आणि आता याच्यानंतर आपण वरच्या धडाची बाजू, मुखवट्याची बाजू मांडून तुम्हाला दाखवते मी पदर कसा घ्यायचा ते.
पदरच्या छान अशा प्लेटी करून घ्यायच्या आणि आपण पहिलं पण करू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण साडीची फोल्ड करून पिनअप करतो तेव्हाच आपण पदरच्या पण पिना लावून घ्यायच्या, पण माझ्याकडून राहिलं. आता छान अशा आपण छोटे छोटे प्लेटी पाडून छान अशा दोन साईडला मध्यम ठिकाणी ना दोन पिनअप करून घ्यायचं, म्हणजे छान असा आपला पदर दिसतं. पहा किती छान अशा प्लेटी मारून त्याच्यावरती हात मारून घ्यायचा, एकदम छान असं इस्त्री केल्यावानी आपला पदर राहतो. एक पिन लावून घ्यायची म्हणजे नाही का खालीवरती होत नाही. छान असं पिनअप लावून ठेवायचं आणि त्याच्यानंतर वरती आपण जे काही आपलं धड आणि त्याच्यावरती मुखवटा वगैरे मांडायचा. बघा मी आता छान असं गौरीचा मुखवटा आणखीन छान त्याचं वरचं धड वगैरे मांडले आणि त्याच्यावरती आपण जो मी पदर तयार केलेला छान पिनअपनी तो त्याच्यावरती मांडून दिला आहे. सुंदर असा किती सुंदर दिसते. जो पदरचा भाग असतो त्याच्या पाठीमागचं काठ घेऊन छान असं पुढच्या बाजूने निऱ्यांच्या वरती पिनअपनी पॅक करून द्यायचं, म्हणजे काठ पण दिसतं आणि दिसायला पण छान दिसते. एकदम निऱ्या वगैरे सगळ्या सेपमध्ये छान अशा पांगून व्यवस्थित सेटअप करून घ्यायचा आणि छान त्याच्यावरती आपण आपल्या पद्धतीने छान असे दागिने साडी नेसून झाल्यानंतर सगळ्या बाजूने छान असे साडीची पिनअप वगैरे सगळ्याकडनं घड्या वगैरे मारून घ्यायच्या छान अशा एकदम प्रॉपरमध्ये. अशा आपण वेगवेगळ्या पद्धतीची पण साडी नेसू शकतो. स्टँडवरती आपल्याला काष्टा साडी पण नेसवता येते, छान अशी मारवाडी पद्धतीने पण साडी नेसवता येते. मी माझ्या गौऱ्यांना पहिल्या वर्षीच मी मारवाडी पद्धतीच्या साड्या नेसवलेल्या आणि छान अशी काष्टा साडी, पेशवाई साडी, मस्तानी साडी अशा आपल्याला स्टँडवरती पण नेसवता येतात. मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मारवाडी पद्धतीने गौरायांना साडी कशी नेसवायची ते मी तुम्हाला दाखवेलच. ही आपली आपण गोल साडी कशी नेसतो तशा पद्धतीने छान अशी नेसवली आहे आणि सुंदर दिसते. बघा ज्यांना असे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसवता येत नाही त्यांना ही साडी नेसवणं खूप छान सोपी पद्धत आहे आणि खूप सुंदर आणि कमी वेळात होते आणि छान अशी आपले पटकनी होण्यासारखी साडी गौराईला नेसवण्याची साडीची पद्धत आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मारवाडी पद्धतीची साडी कशी नेसवायची सुंदर अशी ते तुम्हाला दाखवते मी. आता सगळ्या निऱ्या वगैरे छान पिनअप वगैरे करून सगळीकडे पिनअप सेटअप वगैरे सगळं करून घ्यायचं. छान असं सगळ्या निऱ्या छान अशा व्यवस्थित लावून घ्यायच्या सगळ्या बाजूनी, खूप सुंदर अशा थोड्या थोड्या पुढं आणि पांगून घ्यायच्या, छान दिसतात.
हा खाऊ दे. फायनली गौराईला साडी नेसून झाली. पहा, छान अशा निर्या साडीचे खालचे काठ सुंदर असे, जणू काही एखाद्या बाहुलीलाच खरोखरची व्यक्तीच उभा राहिली असंच वाटतंय. इतकी सुंदर अशी सोप्या पद्धतीने आपण गोल पद्धतीची गौरीला साडी नेसवली, सुंदर दिसते. त्या गौरीला छान अशा बांगड्या आता वेगवेगळ्या पद्धतीने पण आपण बांगड्या घालू शकतो, हिरव्या. तर मी तर दरवर्षी साडीला मॅचिंगच गौरायांना बांगड्या वगैरे आणत असते. तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने कशी पद्धत असेल तसं त्या पद्धतीने घालतात. तर मी तुम्हाला दाखवते, माझ्याकडे गौराईचे सगळे असे साज पण आहेत वेगवेगळे गळ्यातले वगैरे पण तुम्हाला मी दाखवते. आता माझ्याकडं फर्स्ट टाईम मी गौराईला घातलेलं ते छान असा गौराईला बाजूबंद कंबरपट्टा लावून घ्यायचा, सुंदर व्यवस्थित सेटअप करून घ्यायचा. पाठीमागच्या बाजूने छान असं त्याला हुक लावून छान असं व्यवस्थित टाईट बांधून घ्यायचं. जे आपण गौराईला गळ्यातले मंगळसूत्र, शॉर्ट काय जे जे काय आपल्याकडं गौराईचे दागिने असतात ते सगळे घालून द्यायचे. साडी प्रॉपर नेसून झाल्यानंतर छान असे तिला सजवायची, खूप सुंदर दिसते. तर प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते की वेगवेगळं नवीन ज्वेलरी वगैरे आणायची. तसे मी तिला सगळी सेट
अशा पद्धतीने गौराईला साडी नेसून झाली आहे. बा, एकदम फायनल लुक झाला आहे गौराईचा छान असा, तुम्हाला दाखवते जवळून.
अशा पद्धतीने छान अशी तिला साडी नेसून झाली आहे. एकदम छान स्टँडचा वापर करून एकदम सोपी आणि सिंपल पद्धत आहे. एकदम एक 10-15 मिनटात अशी गौराईला साडी नेसून होते पहा, आणि किती छान दिसते, एकदम सुंदर, जणू काही एखादी बाहुलीच उभा केली आहे, इतकी सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने मी जसं सांगितले त्या पद्धतीने छान अशी गौराईला साडी नेसवल्यानंतर काही खूप वेळ लागत नाही. अशा पद्धतीने सगळ्यांनी गौरीला साडी नेसून दाखव म्हणजे नेसवावी. आता मी तिला ना अशी दिसते माझी गौराई, कशी वाटते? छान सुंदर अशी एकदम तिला साज वगैरे घातल्यानंतर एकदम सुंदर दिसते. अशा पद्धतीने सगळ्यांनी साडी नेसवा स्टँडचा वापर करून, तर खूप सुंदर आणि लवकर होण्यासारखी आहे. स्टँडला पण काही वेळ लागत नाही साडी नेसवायला गौराईला. तर चला, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला गौराईची साडी नेसवायचा तो व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.